नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीस पर्यंत विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचा उपयुक्त सराव आपण तुमच्याकडून करून घेत आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस ची ही आतापर्यंतची सर्वात मोठी भरती आहे, कारण सतरा हजाराच्या वर या ठिकाणी पदं आहेत. बघा, हा प्रश्न संच सराव तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी तर उपयुक्त ठरणारच आहे, पण त्याचबरोबर gmc nagpur भरती करता, जिल्हा परिषद भरती करता आणि आरोग्य सेवक चाळीस पर्सेंट पन्नास पर्सेंट भरती करिता हा प्रश्न संच तुम्हाला महत्वाचा ठरणार आहे. बघा, दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी हा प्रश्नांचा सराव अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न या ठिकाणी पहा कोणता आहे की वर्ल्ड वाईड वेब म्हणजे डब्ल्यू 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 ची जनक कोण आहेत? World wide web W W W चे जनक कोण आहेत? बघा मित्रांनो, याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये कमेंट करून तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारे होऊन जाईल. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, टिम बर्नर्स-ली यांनी वर्ल्ड वाईड वेब म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू चे हे जनक आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न दुसरा आहे, वस्तूची प्रतिमा दृष्टीपटलावर किती सेकंद राहते? बघा, वस्तूची प्रतिमा दृष्टीपटलावर किती सेकंद राहते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, एक ते दहा सेकंद प्रमाणे वस्तूची प्रतिमा ही दृष्टीपटलावर राहत असते. प्रश्न तिसरा आहे, मलेरियावर योग्य इलाज न केल्यास कोणत्या त्याचे रूपांतर कोणत्या आजारात होत असते? मलेरिया या रोगावर योग्य इलाज न केल्यास त्याचे रूपांतर कोणत्या आजारात होत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अनिमिया या रोगामध्ये त्याचं रूपांतर होत असते. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अनिमिया. प्रश्न चौथा आहे, प्रोटॉन व न्यूट्रॉन यांना एकत्रित काय म्हटलं जातं? बघा, प्रोटॉन व न्यूट्रॉन यांना एकत्रित काय म्हटलं जातं? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, न्यूक्लिऑन असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, न्यूक्लिऑन याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न पाचवा आहे, सर्व शिक्षा अभियानाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली आहे? मित्रांनो, हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. याचं उत्तर तुम्हाला आलं तर चार ते पाच सेकंदात पटकन कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. सर्व शिक्षा अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजार एक पासून सर्व शिक्षा अभियानाची सुरुवात झालेली आहे. प्रश्न सहावा आहे, वासुदेव बळवंत फडके यांचं जन्म ठिकाण कोणते आहे? बघा, वासुदेव बळवंत फडके यांचं जन्म ठिकाण कोणतं आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, शिरडोन हे यांचं जन्म ठिकाण आहे. बघा, वासुदेव बळवंत फडके हे महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक होते. हा पहिला मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडके यांना ओळखलं जातं. दुसरा, यांनी लिहिलेला ग्रंथ दंत महात्म्य हा ग्रंथ लिहिलेला आहे. लक्षात ठेवा, दंत महात्म्य हा ग्रंथ यांनी लिहिलेला आहे. हे अत्यंत माहिती महत्वाची आहे. प्रश्न सातवा आहे, पुढीलपैकी कोणत्या ग्रहाचा रंग हा निळा आहे? पुढीलपैकी कोणत्या ग्रहाचा रंग हा निळा आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, शनी या ग्रहाचा रंग एकदम निळा आहे. पहा, शनी या ग्रहाला एकूण कड्या असतात, कड्या आहेत हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. शनी या ग्रहाला कड्या आहेत. शुक्र ग्रहाबद्दल बघायचं झालं तर शुक्र हा ग्रह मित्रांनो पृथ्वीच्या एकदम जवळचा ग्रह आहे. बघा, पृथ्वीच्या जवळचा ग्रह कोणता असेल तर तो असेल शुक्र. शुक्र हा पृथ्वीसारखा एक समान असलेला आहे, पृथ्वी एवढाच मोठा असलेला आणि पृथ्वीच्या समान व्यासाचा असलेला हा पृथ्वीच्या जवळील ग्रह आहे. याला योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, शनी ग्रह. प्रश्न आठवा आहे, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? बघा, भारतातील पहिले जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, उत्तराखंड या राज्यामध्ये जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान आहे. बाकीच्या राज्यामध्ये आपल्याला ओरिसा या ठिकाणी हिराकुंड प्रकल्प पाहायला मिळणार आहे. बघा, हिराकुंड प्रकल्प या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. महानदीवर तो स्थित आहे आणि या ठिकाणी जर आपण उद्यान बघितलं तर सिमलीपाल उद्यान हा आपल्याला या ठिकाणी बघणार बघायला मिळणार आहे. सिमलीपाल हा उद्यान जो आहे हा ओडिसा राज्यामध्ये आहे. काजीरंगा राष्ट्रीय उद्यान हा आसाम या राज्यामध्ये आहे. काजीरंगा लक्षात ठेवा, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न नववा आहे, खालीलपैकी कोणते पद हे अराखीव आहे? खालीलपैकी कोणते पद हे अराखीव आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, उपसरपंच हे पद अराखीव आहे. प्रश्न दहावा आहे, केंद्रीय अर्थविधेयक सर्वप्रथम कुठे मांडले जाते? बघा, केंद्रीय अर्थविधेयक सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी मांडलं जातं? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, लोकसभेमध्ये मांडलं जातं. लोकसभा हे कनिष्ठ सभागृह असून, लक्षात ठेवा प्रश्न महत्वाचे आहे, लोकसभा हे कनिष्ठ सभागृह असून पहिले सभागृह आहे, प्रथम सभागृह आहे, लक्षात ठेवा. याचे कलम एक्क्याऐंशी हे कलम हे लोकसभेचं आहे. दुसरं, वरिष्ठ आणि दुसऱ्या क्रमांकाचे वरिष्ठ व दुसऱ्या क्रमांकाचे सभागृह हे राज्यसभा आहे. या राज्यसभेची कलम ऑप्शन क्रमांक ऐंशी आहे. विधानसभा हे महाराष्ट्र राज्यातील म्हणजे समजा राज्यातील हे सर्वोच्च सभागृह आहे. प्रश्न अकरावा आहे, सर्वोच्च न्यायालयाचे कलम कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, एकशे चोवीस हे सर्वोच्च न्यायालयाचे कलम आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाचे कलम एकशे चोवीस आहे. त्यानंतर दोनशे चौदा हे उच्च न्यायालयाचे कलम आहे. लक्षात ठेवा, उच्च न्यायालयाचे कलम दोनशे चौदा आहे. कलम शहात्तर हे महान्यायवादीचं कलम आहे. कोणाचं? महान्यायवादीचं हे कलम आहे, लक्षात ठेवा. अत्यंत प्रश्न महत्वाचे आहेत मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. उत्तर आल्यास चार ते पाच सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. प्रश्न बारावा आहे, महात्मा गांधी यांनी कोणत्या आंदोलनात हिंसेला मान्यता दिली होती? महात्मा गांधी यांनी कोणत्या आंदोलनामध्ये हिंसेला मान्यता दिली होती?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, चले जाव चळवळीमध्ये हिंसेला मान्यता दिली होती. बघा, चले जाव चळवळ एकोणीसशे बेचाळीस रोजी सुरू करण्यात आलेली होती. त्यानंतर असहकार चळवळ एकोणीसशे वीस ला हे सुरू करण्यात आली होती. त्यानंतर वैयक्तिक सत्याग्रह हा एकोणीसशे चाळीस ला झालेला होता. त्यानंतर सविनय कायदेभंग हे एकोणीसशे तीस ला झालेला होता. हे संपूर्ण वर्ष तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, जेणेकरून परीक्षेला विचारलं तर तुम्हाला पटकन आलं पाहिजे. प्रश्न तेरावा आहे, टच स्क्रीन हे कोणते डिव्हाइस आहे? टच स्क्रीन हे कोणते डिव्हाइस आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हे इनपुट डिव्हाइस आहे. टच स्क्रीन हे इनपुट डिव्हाइस आहे. प्रश्न चौदावा आहे, भूकंपात होणाऱ्या लहरींमध्ये सर्वात विध्वंसक लहरी कोणत्या असतात? भूकंपात होणाऱ्या लहरींमध्ये सर्वात विध्वंसक लहरी कोणत्या असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, भूपृष्ठ लहरी ह्या सर्वात विध्वंसक लहरी असतात. प्रश्न पंधरावा आहे, भाक्रा नांगल प्रकल्प धरण कोणत्या राज्यात आहे? बघा, भाक्रा नांगल हा धरण कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, पंजाब या राज्यामध्ये भाक्रा नांगल प्रकल्प आहे. नागालँड या राज्याची राजधानी कोहिमा आहे, लक्षात ठेवा. नागालँडची राजधानी कोहिमा आहे. सिक्कीमची राजधानी गंगटोक आहे, कारण हे विचारल्या जातात, गंगटोक आहे. आणि उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ हे आहे. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ हे आहे. प्रश्न सोळावा आहे, पुढीलपैकी काटेरी वने कोणती असतात? पुढीलपैकी काटेरी वने कोणती असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, या वरीलपैकी सर्व ही काटेरी वने आहेत. प्रश्न सतरावा आहे, सर्वाधिक दूध देणारी परदेशी गाय कोणती? सर्वाधिक दूध देणारी परदेशी गाय कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, हॉल्स्टीन फ्रिजियन ही विदेशी सर्वाधिक दूध देणारी ही परदेशी गाय आहे. प्रश्न अठरावा आहे, छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यात कोणते कायदे संमत केले होते? छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यात कोणते कायदे संमत केले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व कायदे छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये संमत केले होते. प्रश्न एकोणीसावा आहे, कोणत्या वर्षी भारतामध्ये एक हजार व पाचशे रुपयाच्या नोटा बंद झाल्या होत्या? प्रश्न महत्वाचा आहे, कोणत्या वर्षी भारतामध्ये एक हजार व पाचशे रुपयाच्या नोटा बंद झाल्या होत्या? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार सोळा. म्हणजे याची तारीख जरी विचारलं तर आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा ला नोटाबंदी भारतामध्ये झाली होती. प्रश्न विसावा आहे, तालुक्याचे रेशन कार्डचे नूतनीकरण करण्याची जबाबदारी कोणावर असते? म्हणजे तालुक्याचे रेशन कार्ड जे असतात त्यावर नूतनीकरण करण्याची जबाबदारी कोणाची असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, तहसीलदाराची असते. बघा, तहसीलदार हा तालुक्यातील पिकांची आणेवारी जाहीर करत असतो. लक्षात ठेवा, पिकांची आणेवारी सुद्धा हा जाहीर करत असतो. त्यानंतर हंगामी पोलीस पाटलाची नियुक्ती सुद्धा हंगामी पोलीस पाटलाची नियुक्ती सुद्धा हा तहसीलदारच करत असतो. आणि तहसील पोलीस पाटला जर पाटलाला जर शिक्षा देण्याचा अधिकार कोणाला आहे असा प्रश्न विचारला तर तहसीलदारच देत असतो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तहसीलदार.
प्रश्न एकविसावा आहे, किती लोकसंख्येमागे एक पोलीस स्टेशन असते? किती लोकसंख्येमागे एक पोलीस स्टेशन असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, एक लाख संख्येमागे एक पोलीस स्टेशन असते. प्रश्न बावीसावा आहे, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन कधी असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, पाच जून या रोजी जागतिक पर्यावरण दिन असतो. प्रश्न तेविसावा आहे, गरिबी हटाव ही घोषणा कोणत्या वर्षी पंचवर्षीय योजनेत झाली आहे? गरिबी हटाव ही घटना कोणत्या वर्षीच्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये गरिबी हटाव ही घोषणा करण्यात आली होती आणि पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये ती लागू करण्यात आली होती. तर पहा, प्रश्न महत्वाचा आहे, पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये गरिबी हटाव ही घटना लागू करण्यात आली आणि घोषणा चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये झालेली आहे. प्रश्न चोवीसावा आहे, एकशे त्रेपन्न हे कलम कोणाचे आहे? एकशे त्रेपन्न हे कलम कोणाचे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, राज्यपालाचे आहे. राज्यपाल हा बघा राज्याचा प्रथम नागरिक मानला जातो. राज्याची प्रमुख मुख्य ठेवी आणि जो काही मालमत्ता आहे ते कोणाच्या नावावर असते तर राज्यपालाच्या नावावर असते. राज्यपाल हा मुख्यमंत्र्यांना शपथ देतो, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ देत असतो. खाली दिलेले व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.